सिलिकॉन कॉम्प्युटर्स पंढरपूर यांना मिळाला एम के सी एल दोन हजार चोवीसचा मानाचा बेस्ट परफॉर्मिंग सेंटरचा पुरस्कार. सर्व विद्यार्थी, पालक आणि शुभचिंतकांसाठी हा अभिमानाचा क्षण. सिलिकॉन कॉम्प्युटर्स पंढरपूर यांना M K C L Maharashtra knowledge corporation limited दोन हजार चोवीसचा प्रतिष्ठित पुरस्कार मिळाला आहे. हा सन्मान सोलापूर येथील निर्मलकुमार फडकुले सभागृहात झालेल्या वार्षिक कार्यक्रमात आदरणीय वीणा कामत मॅडम, व्यवस्थापकीय संचालक, एम के सी एल यांच्या हस्ते आणि अतुल पटोडी सर, अमित रानडे सर, दीपक पाटेकर सर, दीपक कुंभार सर, महेश पत्रिके सर, रोहित जेऊरकर सर, इतर मान्यवरांच्या उपस्थितीत राजेश विभूते सर यांना प्रदान करण्यात आला. सिलिकॉन कॉम्प्युटर्सने गेल्या पंचवीस वर्षात पंढरपूर तालुक्यात डिजिटल साक्षरता निर्माण करण्यासाठी आणि संगणक शिक्षणाची गोडी निर्माण करण्यासाठी अतुलनीय कार्य केले आहे. आतापर्यंत संस्थेने पंधरा हजार प्लस विद्यार्थ्यांना संगणक शिक्षण व विविध कौशल्यांमध्ये प्रशिक्षित करून त्यांचे भविष्य घडवले आहे. संगणक साक्षरता वाढवून तालुक्याच्या तांत्रिक प्रगतीत मोलाचे योगदान दिले आहे.